फ्रिजमध्ये ठेवलेले हे पदार्थ विषारी बनू शकतात. नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. टीप नंबर एक, दही जास्त काळापर्यंत फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नये, कारण यामुळे तुमचे स्वास्थ्य बिघडू शकते. नेहमी दही ताजे बनवूनच खा. जर तुम्ही शिल्लक राहिलेले असेल तर त्याची कढी किंवा भाजीमध्ये ते वापरू शकतात. तर आपलं निरोगी आरोग्य राहण्यासाठी ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर दोन, लोणी कधीही जास्त काळापर्यंत फ्रीजमध्ये ठेवणे योग्य नाही. नाहीतर तुमच्याकडे चांगल्या प्रतीचा जर प्लास्टिकचा पेपर असेल तर तो असल्यास त्यात गुंडाळून लोणी फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. टीप नंबर तीन, भात हा दोन दिवसाच्या आत खाल्ला पाहिजे. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेला भात खात असाल तर यामुळे तुमच्या शरीरामध्ये फॅट जमा होतात, तसेच पोटात गॅस, अपचन, बद्धकोष्ठता यासारख्या समस्या होऊ शकतात. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर चार, शीतपेय जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवून पिऊ नये. यामुळे बद्धकोष्ठता, भूक न लागणे व दातासंबंधी बरेचसे आजार किंवा समस्या निर्माण होऊ शकतात. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर पाच, आंबट फळे कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण यामुळे त्याच्या सालावर काळे डाग पडतात आणि त्याचा रसही सुकतो. प्रत्येक सुगरणीने व गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर सहा, बरेचदा चपात्या बनवलेले पीठ म्हणजे जी उरलेली कणिक असते ती शिल्लक राहते. मग अनेक महिला त्या फ्रीजमध्ये ती कणिक ठेवतात व ती कणिक वापरतात, पण ती फ्रीजमध्ये काळी पडते व त्या कणकेच्या चपात्या आरोग्यासाठी आपल्या खूप जास्त हानिकारक असतात. घरातील लहान मुलांना तर त्या पिठाच्या बनवलेल्या चपात्या कधीही चुकूनही देऊ नये. पुढील टीप आहे टीप नंबर सात, कधीही तिखट पदार्थ हे फ्रीजमध्ये ठेवू नये. मसालेदार भाजी आणि सॉस, चटणी व लोणच्यामध्ये सोडियमचे प्रमाण अधिक असते. फ्रीजमध्ये ठेवलेले हे पदार्थ खाल्ल्याने तुमचे स्वास्थ्य बिघडू शकते. तर तुम्ही पण तुमच्या जीवनामध्ये हे पदार्थ रोजच्या वापरात फ्रीजमध्ये ठेवत असाल तर ही टीप फॉलो करा. टीप नंबर आठ, पीनट बटर कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये, त्यामुळे ते सुकते व त्यातील पोषक तत्व कमी होतात, तसेच ते सहज ब्रेडला लावता देखील येत नाही. वरील उपयुक्त व खास टीप व वरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.